वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह एकशे पाच प्रकारचे मसाले स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
स्वाद मसालेच्या तासगाव शाखेचा रविवारी भव्य उद्घाटन सोहळा, मान्यवरांची उपस्थिती. स्वाद मसाले या उद्योगास मुंबई, पलूस व विटा येथील उत्स्फूर्त प्रतिसादानंतर व तासगाव तालुक्यातील ग्राहकांच्या आग्रहास्तव श्री गणरायाची पावननगरी तासगावमध्ये नव्याने सुरू होत आहे. अजंठा पेट्रोल पंपासमोर, सांगली रोड, तासगाव येथे स्वाद मसाले व ड्रायफ्रुट्स या मॉलच्या तिसऱ्या शाखेचा भव्य उद्घाटन सोहळा रविवार दिनांक नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता मान्यवरांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. माजी आमदार सुमनताई आर आर पाटील, वैजंता फाउंडेशन अध्यक्षा ज्योतिताई संजयकाका पाटील यांच्या शुभ हस्ते संपन्न होणार आहे. या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी सत्यविजय उद्योग समूहाचे कुटुंब प्रमुख छायादेवी प्रकाशराव पवार, तर प्रमुख पाहुणे म्हणून क्रांती महिला प्रतिष्ठानच्या संस्थापिका धनश्रीताई शरद लाड उपस्थित राहणार आहेत. या सोहळ्यास मामासाहेब पवार सत्यविजय कोऑपरेटिव्ह बँकेचे चेअरमन प्रकाशराव रामचंद्र पवार, संग्राम उद्योग समूहाचे कुटुंब प्रमुख जोशना एसुगडे, जीवन प्रबोधिनी शिक्षण संस्था विट्याच्या अध्यक्षा सोनिया सुहास बाबर, विटा पंचायत समितीचे माजी सभापती मनीषा बागल, the Karad Urban Cooperative Bank Limited कराडचे मुख्य कार्यकारी अधिकारी सी ए दिलीप गुरव, क्रांती गारमेंट कुंडलच्या अध्यक्षा सुनंदाताई किरण लाड, आष्टा नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्षा स्नेहा संभाजी माळी, शारदाताई जाधव उद्योजिका वृंदावन ग्रुप पेठवडगाव, विटा नगर परिषदेच्या नगराध्यक्षा प्रतिभाताई वैभव पाटील, स्वर्गीय द शी एरम अपंग सहाय्य संस्था कराडच्या उपाध्यक्षा जयश्री दिलीप गुरव, वसंतराव दादा पुदाले महिला प्रतिष्ठानच्या अध्यक्षा वृषाली वैभव पुदाले, सावर्डे महिला प्रतिष्ठानच्या अध्यक्षा सुनीता विश्वास पाटील यांच्यासह राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या सोहळ्यास श्रीमती शकुंतला राजाराम पवार, स्वाद मसाले ग्रुप संस्थापिका दीपाली बाबासाहेब पवार, seven leaf foods India private लिमिटेडच्या संचालिका अस्मिता रमेश पवार या स्वागतोत्सुक असणार आहेत. तर या सोहळ्यास उपस्थित राहण्याचं आवाहन सत्यविजय बँकेचे संचालक ॲडव्होकेट प्रशांत पवार, स्वाद मसाले ग्रुपचे मॅनेजिंग डायरेक्टर बाबासाहेब पवार, स्वाद मसाले ग्रुपचे संचालक रमेश पवार, स्पाइस वेदा स्पाइस वर्ल्ड प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक वेदांत पवार यांनी केलं आहे.
अजंठा पेट्रोल पंपासमोर, सांगली रोड, तासगाव शाखेविषयी माहिती देताना संस्थापिका दीपाली पवार काय म्हणाल्या ते पाहू.
नमस्कार मैत्रिणींनो, सांगायला खरंच खूप आनंद वाटतो. पलूस असेल, विटा असेल, या स्वाद मसालेच्या दोन्हीही शाखेवर तुम्ही भरभरून प्रेम करत आहात. या स्वाद मसालेच्या तिसऱ्या शाखेचा उद्घाटन सोहळा हा गणरायाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या तासगाव नगरीमध्ये नऊ तारखेला रविवारी सायंकाळी सहा वाजता सर्व क्षेत्रातल्या मान्यवरांच्या हस्ते हा सोहळा संपन्न होणार आहे. तर स्वाद मसालेच्या परिवाराच्या वतीने मी माझे ग्राहक असतील, महिला भगिनी असतील, पुरुष बांधव असेल, या सगळ्यांना मी आग्रहाचं निमंत्रण देते. या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी तुम्ही नक्की या. आपला सोहळा हा अजंठा पेट्रोल पंपाच्या समोर, सांगली रोड, तासगाव या ठिकाणी संपन्न होणार आहे. तर नक्की या. धन्यवाद.